खेड तालुक्यातील चाकण, आळंदी व राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना प्रमुख राजकीय पक्षांना नेमके उमेदवार निश्चित करताना मोठी अडचण येत आहे. अशातच शहरात अंतर्गत आघाड्या आणि जुळवाजुळवीचा प्रयत्न सर्वच पक्षांकडून सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबरपर्यंत असून अर्ज माघारीची तारीख 25 नोव्हेंबर आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून निकाल 3 डिसेंबरला लागणार आहे. चाकणमध्ये स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे कुटुंबाकडे एकीकडे याबाबतची जबाबदारी आमदार बाबाशी काळे यांनी सोपवली असून चाकणमध्ये माजी आमदार दिलीप मोहिते यांनी मोठी ताकद लावण्याचे प्रयत्न चालवले आहेत. चाकणमध्ये स्वतः मनीषा सुरेशभाऊ गोरे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असल्याने शिवसेनेला नगराध्यक्षपदासह सर्वच प्रभागात घवघवीत यश मिळण्याची अपेक्षा आहे. राजगुरुनगरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खेडचे आमदार बाबाशी काळे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक पातळीवर शहर विकास आघाडी उभी राहण्याची जोरदार चर्चा आहे. ही आघाडी अपक्षांसह इतर पक्षगटांना सोबत घेऊन पूर्ण पॅनल उभे करणार असल्याच्या हालचाली जाणवत आहेत. गेल्या निवडणुकीतही अशा प्रकारची स्थानिक आघाडी यशस्वी झाली होती, त्यामुळे यंदाही तीच रणनीती अवलंबली जाण्याची शक्यता आहे. राजगुरुनगर व आळंदीमध्ये शिंदे सेनेत गेलेले माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.